नमस्ते. आज संध्याकाळी व्हिडिओ बनवते. ऑफिसमधून आले, स्वयंपाक नाही आहे फारसा. सो म्हणजे व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून प्लॅन केलं वगैरे असं काहीच नाही. तर बघा आता लाईटचा प्रकाश पण आपल्या मनानेच वाढला. आले देवाजीच्या मना. ॲक्च्युली येताना बसमध्ये योगायोगाने एका लेडीजशी बोलत बोलत तिने एक दोन व्हिडिओ थोडे थोडे पाहिले. मग मी येताना विचार करत येत होते, म्हटलं की काय म्हटलं म्हणजे काय केलं म्हणजे सबस्क्रायबर्स वाढतील, काहीतरी आपली स्वतःची स्टोरी सगळी सांगूया. कारण मला आता क्लिअर करायचं आहे. ही जी ती पौर्णिमा आहे, प्रयाग ते स्नान आहे ना, कुंभमेळा वगैरे, तो महाकुंभमेळ्याचं खूप माहिती खूप छान आहे. मी तो फक्त रेकॉर्ड करून केला आहे तो अपलोड. मी ते स्वतःचं माझ्या त्यात काहीच श्रेय नाही आहे. तर मग ते विचार करत होते की तो तेव्हा आता मागचं सगळं विसरून फक्त आता पुढं जायचं आहे. मग ते एकदा सगळं मन मोकळं करून क्लिअर करून टाकायचं होतं मला, असा विचार करत येत होते. मग येताना सारासार विचार केला ना, काय बोलायचं काय नाही बोलायचं असा आज विचार करत आले. नेहमी खरं तर विचार करत नाही. आणि चला म्हटलं आता बसल्या बसल्या करूया व्हिडिओ. आता कोण नाही आहे घरात, शांतता आहे. ही स्पॉट एवढी एक भिंत दाखवण्याला आहे म्हणून म्हटलं चला आता इथं बसून करा, इथंच बसून करते व्हिडिओ, तर कोण नाही तर म्हटलं शांतपणे होऊन जातील. तर बनवायला घेताना व्हिडिओ चार्जिंग संपत आलेलं असतं माझं घरी येईपर्यंत. मग चार्जिंग लावून जरा स्क्रोल करत बसले तर ते तो कोणता पिक्चर आहे बघा, ते नादमुका नादमुका ते नाही का, तिचं नाव काय असतं, सिल्क त्या पिक्चरचं नाव नाही, पण ती क्लिप आली आणि त्या क्लिपमधलं काय ती त्याच्यामध्ये असं दिसलं की बघा तर मला काय दाखवायचं होतं देवाला, म्हणजे माझे असे प्रश्नांची उत्तर मला मिळत राहतात. तर ती क्लिप आली की ती इंटरव्ह्यूवरून असं काहीतरी आहे, तर ती पैसे द्यायला रिटर्न आलेली असते. FBला दिसते ती क्लिप. तर ती रिटर्न द्यायला आलेली असते आणि तेव्हाच ते शूटिंग चाललेलं असतं, ती हिरोईन आलेली नसते. सो मग ती ती चाबूक घेऊन वगैरे ते सगळं प्रकार. आणि मग कॅमेरामॅनला काय कॅप्चर करायचं, कॅमेरामॅन तेवढंच कॅप्चर करतो. आणि नंतर तो जो डिरेक्टर असतो खरं तर त्यानं ते क्लिप डिलीट केलेली असते, पण famous होण्यासाठी ज्यांना पैसे लावलेले असतात त्यांना ते परत ते क्लिप ॲड केली, मग तो पिक्चर फेमस झाला. आणि तेव्हा दाखवले कसं, तो फेमस होताना तिकीटं पटपटपट कट केली जात होती आणि ती प्रत्येक ह्याच्यात तो म्युझिक द्यायला रा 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 नाद पुका ना काय ते असतं ते, आणि ती फटके चापकाचे मारून घेत होती. तर ते इतकं सुंदर आहे खरं त्याचं, म्हणजे मला त्यातून अर्थ काय देवाने दिला माहिती आहे का, की famous होण्यासाठी ॲक्च्युली ती कशासाठी आली होती? तिला चार पैसे घ्यायचे होते, पैसे मिळवायचे होते. तिला असं वाटलं की यातून छान काहीतरी. पण कॅमेरामननं टिपताना काय टिपलं? शेवटी शरीर म्हणजे तिचं शरीर सौंदर्यच, म्हणजे पुढच्यांना अट्रॅक्ट करण्यासाठी जे गरजेचं असतं प्रेक्षकाला, तेच फक्त टिपलं गेलं. दाखवले कसं, तो डिरेक्टर तर सरळ म्हणाला आहे, तो हिरो जो आहे ना, डिरेक्टर असतो त्याच्यात, की ही जाडी मुलगी बघा आणखी काय दाखवले, आपण घेतो काय ते बघा, की ह्या जाड्या मुलगीचं तुम्ही क्लिप टाकणार आणि असली घाणेरडी क्लिप. त्यातही असं सांगितलंय, सुचवलं किंवा मला त्याच्यातून अर्थ असा उमगला की ती जाड आहे, ती कुठंही म्हणजे तिला खास वजन त्यासाठी वाढवलं होतं तिनं की नाही विद्या बालनजींनी. तर ती मुलगी जाड असली तरीही त्यांना चालत होती, का तर तिचं अंगप्रदर्शन होत होतं, बॉडी शो होत होता तिचा, आणि तेवढ्यासाठी पब्लिक येत होते का तर तिच्या अदा बघण्यासाठी. त्यांना असं सांगायचं की जर म्हणजे हेतू कसा असतो बघा, की कसलीही लेडीज चालते, म्हणजे आपल्याला असं वाटतं की हा माझं कौतुक करतात, हा माझा पिक्चर खपला जातोय, पण त्याच म्हणजे the reason behind is म्हणजे नजरा आणि नजरेनं केला जाणारा चक्क घाणेरडा भाषेत की रेप म्हणता येईल की बलात्कारच म्हणता येईल, की स्पर्शही करायला लागत नाही, नजरेने केला जातो. इथपर्यंत ते त्यांना ते व्यक्त करायचं असेल त्याच्यातून. आणि म्हणजे आणि ती जी स्वतःचे स्वतः चापकाचे फटके मारून घेत होते ना, तर मला असं म्हणजे जाणीव झाली की स्वतः हे जे येतात आपापले दुःख व्यक्त करतात, प्रसारमाध्यमं ती चॅनेल्सवर वेगवेगळ्या जातात, आपापले दुःख व्यक्त करतात, रडतात, क्लिप करतात, पण नंतर घरीच जातात ना, किंवा ते समजा ते नवऱ्याशी भांडलेली असती किंवा ते बायकोशी भांडलेला असतो आणि मग नंतर सासूसऱ्यांशी भांडलेली असती किंवा आईवडिलां जे काय असेल ते XYZ कोणत्याही नात्याशी, आणि मग मी कसा बिल्डअप झालो, मी कसं काय झालं, मी किती श्रेष्ठ झालो, असे मग TRP views वाढवले जातात. आणि मग त्यानंतर तुम्ही तुमचं एक झाकली मूठ 1.25 लाखाची असते. तुम्हाला एक सांगू का की मान सांगावा जगात आणि अपमान ठेवावा मनात. तर आता प्रसिद्ध होण्यासाठी काय चाललंय बघा, काय प्रासादिक येते, प्रसिद्ध होण्यासाठी काय चाललंय, अपमान सांगावा जगात, इज्जतीचं काही घेणं देणं नाही. आणि ती चापकाची फटके मारून घेत होती. म्हणजे त्याचा अर्थ असा की स्वतःचीच इज्जत तिच्याही अनावधानानं झालं, पण ती स्वतःची इज्जत, तिला famous व्हायचं होतं ना, मग घे मारून चापकाचे फटके. म्हणजे इतकं ते त्याचा अर्थ मला इतकं समजून दिला, मला इतका समजला की famous व्हायचं आहे ना तुला, famous होण्यासाठी ते इज्जतीचा फालुदा असा अर्थ झाला ना, की फटके मारून घेत होते. त्या डायरेक्टरला खरोखर पिक्चर ज्यांनी बनवला त्यांचा हेतू काय होता, तर मला असं वाटलं त्यातून तो खरोखरच्या डायरेक्टरनी जे केलं असेल तर ते तसं त्याला सांगायचं असेल. आणि मग ते झालं, मी विचार केला की म्हटलं नाही, म्हणजे मला जे काही सांगायचं आहे त्याला शब्द मला शोधायला लागणार आहेत, मला क्लिअरच करायचं आहे, माझं मन मला मोकळं करायचे, पण त्याला एक पद्धत असते किंवा जे एक रिझन असतं की लपवायचं काहीच नाही आहे, पण दृष्टिकोन बदलून त्या घटनांकडं कुठल्या दृष्टीनं बघितलं गेलं पाहिजे. अनावधानानं एखादा शब्द कमी जास्त गेला तर माझ्या माणसांची मला ठेवायची आहे इज्जत, माझं माहेरचे असतील माझ्या सासरचे असतील, एका मुलीचं काम असतं की ती कितीतरी पिढ्यांचा उद्धार करते, सो ती जबाबदारी एक स्त्री म्हणून माझ्यावर आहे. तर मग चुकूनही गालबोट लावण्याची गरज नाही आहे. माझं लग्न कुठं मी पळून जाऊन केलेलं नाही आहे, चांगलं लग्न अरेंज मॅरेज लग्न ठरवून झालेलं आहे, योगायोग लागतो प्रत्येक गोष्टीला, कसं काय, त्यामुळं असं कुठलंही गालबोट नाही आहे किंवा कुठल्या गोष्टी चुकीच्या गोष्टी अशा मुद्दाम होऊन केलेल्या नाही आहेत. घटना घडल्या, प्रसंग आले, प्रसंग होत राहतात, काहीतरी घडायचं होतं, हिरा घडायचा होता, कुठली गोष्ट अशीच घडत नाही. आता तो काल मी त्याला मेल केला बघा, ते बघा फेमस झाला आहे मुलगा की 32व्या वर्षी त्याला मैत्रिणीनं त्याच्या काही काही दगा दिला, त्यानं ते विकलं आणि तो आता हिमालयात गेला, खूप फेमस. मग त्याला मी मेल केला, आता तो कधी मेल बघतोय कोणास ठाऊक, मी कोण अशी लागून गेले, बट काय माझ्या मनात आलं की मी करत असते. त्याला मेल केला, बाबा म्हटलं असं काय नसतं की प्रेम प्रेम म्हणजे काय, आपल्याला कोणीतरी लक्षात घेणं, आपली कोणीतरी स्पेशल काळजी घेणं, आपली कोणीतरी विचारपूस करणं, ह्याच्यापेक्षा वेगळं प्रेमाचं काय असतं. कोण विचारणारच नाही आता मला, कोण नाही, कारण बोलायला कोण नाही, तुझीच म्हणजे तुम्हाला तुमच्याकडे इंटेन्शन देणारं कोण नसतं असं. मग तेव्हा माझ्या ते झालं आणि क्लिप आली की माझ्या डोक्यात ते आलं की मला हा विचार आहे, म्हणजे काय बोलायचं हे मला विचार करावा लागेल. आणि तेवढ्यात आपले FBवरचेच आहेत काका, त्या त्यांना मी आधी दादा म्हणायचे, पण त्यांच्याशी योगायोगानं बोलणं झालं तर मी त्यांना काका म्हणते, म्हणजे वडिलांच्या वयाचे आहेत माझ्या. तर त्यांचा एक मेसेज आला, सुंदर मेसेज असा आला की कौतुक करणाऱ्या मागचं हेतू पण वेगळा असतो. मग आता FBला काय झालं आहे, ते घाणेरडे घाणेरडे म्हणण्यापेक्षा कमेंटमध्ये ते लव येत आहेत, अरे काय तुम्ही करताय रिप्लाय, लाईक करा ना, नुसतं बटन दाबा ना, ते कशाला काय तुमच्या अपेक्षेत नाहीत कमेंट्स तसल्या, ते काय हार्ट पाठवतात, लवली काय नामकं काय फलानं काय, अरे बाई, आणि मला काय येतं आहे ते चॅलेंज कंप्लीट केल्याशिवाय मला पुढं जाता येते आणि मला कुठलीही हे नसते की ठीक आहे बाबा, आपले विचार आवडत आहेत, सो कंटेंटला रायटर मी एवढी मोठी लेखिका आहे, मला खरं हे अँड्रॉइड मोबाईल आल्यावरच कळलं. <laughs> म्हणजे त्यासाठी मला ते येतं की कमेंटला लाईक केलं नाही आहे तर तेवढे तुमचे राहिले 15 लाईक करायचे राहिले, मग ते पटपटपट लाईक करायला लागतं, अदरवाईज मी तसेच ठेवते ते लाईक करायचे. मला लाईक करायचे असं मनात असं मी मित्र पण म्हणायला काचकूच करते, तुम्ही बघत असाल जे व्हिडिओ की मी ओ दादा ओ काका मामा मी म्हणेन बाबा, मला ती कन्सेप्टच नाही जमत की मित्र वगैरे. तर असं म्हणजे देवाला तुम्हाला काहीच आता हे बघा, मी असा अर्थ काढला की मला देवाने सांगितलं किंवा तुम्ही मला देवभोळी म्हणाल, भाबडी म्हणाल, अजून काय म्हणाल ते म्हणाल, मूर्ख, बावळट, अजून काय म्हणाल ते, I agree that. But एक इंट्युशन असतं, एक आतला आवाज जो म्हणतो ना आपण, आता तो आतला आवाज मला असा चांगला अर्थ काढायला भाग पडतो की कळतं तिथं थांबलं पाहिजे, नाही हे कळतं. आता एक जण आहेत, मला तिने सांगितलं की तू बरोबर चालत जा गं, आणि ते एक वाक्य असं आलं ना क्षणात. आणि माझं कसं आहे, मी एका क्षणात बदल होतो माझ्यात, लाईक एका क्षणात बदल. त्यानंतर चालणं माझं बरोबर सुरूच झालं आहे, चढावर हळूच चालते मी, पण मला आठवण आली की मी बरोबर चालते, रेग्युलर नाही पण मला आठवण आली की मी बरोबर चालते. म्हणजे तुम्ही तुमच्या अंतरात बदल करण्यास तत्पर असा राहा, हा मुद्दा येतो. आता मला जे क्लिअरन्स करायचं आहे माझ्या पास्टच्या लाईफचा, बघू आता कोण आलं तर मी थांबवणे म्हणजे सोहम वगैरे आला तर, कारण मग मला इकडे किचनमध्ये जावं लागेल. तर आता शॉर्टमध्ये सांगते. आणि आज मला सगळ्यांचे thank you म्हणायचे आहेत. आणि thank you ह्यासाठी म्हणायचे की आता इथून पुढं लाईफ माझं चेंज होतं आहे, मला दिसतंय की ते प्रत्यक्ष दिसेल. फक्त आता मी बोलून नाही दाखवणार, ते तुम्ही प्रत्यक्ष बघा. लाईफ चेंज होते मला असं दिसतंय. तर मला मागं वळून बघायचं नाही आहे. एकदा फक्त मला स्वल्पविराम घेते मी आणि त्या स्वल्पविरामामध्ये त्या प्रत्येक घटकाचा मी धन्यवाद द्यायला सुरुवात करते. माझ्या माहेरचे तर त्यांचे मी धन्यवाद कधीच मानणार नाही आहे, कारण मला ते मानायचे नाही आहेत. मुलीचं लग्न झालं ना तिथून सुरुवात करते मी. आईवडिलांनी तर मला तळहातातल्या फोडासारखीच जपली वगैरे, ते लहानपणापासूनची स्टोरी लग्न होईपर्यंत तो एक त्या 4 व्हिडिओ होतील त्याच्यात. पण लग्न लागताना आपली मुलगी घराच्या बाहेर पडते, वडील सांगत होते तू बाहेर येताना शूटिंग होईल, असं घरातून बाहेर येताना करतात ना शूटिंग. मी म्हटलं हे माझं घर नाही, माझं मंदिर आहे. आणि मी माझ्या कुलवऱ्या बघा तुम्ही लग्नात किती होत्या, आता व्हिडिओ मला सोडायला लागेल, 30-35 पोरी होत्या माग, सगळ्या स्टुडंट माझ्या क्लासच्या पोरी मैत्रिणी. आणि सगळ्यांना मी सांगितलं, म्हणलं आपल्या माहेरातून बाहेर पडताना हा नियम चालू करा. मी मंदिरातून बाहेर कसं पडतो, पाठ केली बाहेर, आणि मंदिरातून आपण कसं उलट्या दिशे उलटं बाहेर पडतो ना, मी तशी बाहेर पडले. आणि माझं ते मंदिर आहे, कायम मंदिर आहे, मला तिथं समाधान मिळतं त्या वास्तूत. मग ते तशी बाहेर पडले मी लग्न लावायला. मी पाठ नाही केली माझ्या माहेरी, मी कधीच करणार नाही. ते माझ्यासाठी मंदिर आहे, ते माझं फक्त श्वास घेण्याचं माझं ऑक्सिजन आहे. माझ्या ग्रुपला पण मी माझा माहेर माझं ऑक्सिजन टाकलं आहे. <laughs> कोण इकडे तिकडे चुकून बाहेर पडलं की सिलेंडर संपला म्हणते मी.
तर लग्न झालं आणि सुंदर, म्हणजे नवरा माझा देखणा आहे. आता तुम्ही बघता ते फोटो त्यांचे एवढे म्हणजे माझ्यापेक्षा तर नक्कीच छान आहेत आणि समाजात त्यांनाही स्थान आहे एक चांगला माणूस म्हणून किंवा काय म्हणून. पण तुमचे काही मागील जन्माचे असतात, सासरचेही चांगले, म्हणजे माझ्या माहेरपेक्षा सासरचं घराणं खूप छान आहे. म्हणजे असं म्हणण्याचं रिझन की पिढ्यानपिढ्या चालत आलेलं माळकरी घराणं तर आमचं आहे. म्हणजे इकडं ज्ञानेश्वरांचं ज्ञानदेवे रचिला पाया आणि सासरी काय आहेत तुका झालास हे कळस. काय तुम्हाला कसं सांगू, तुम्ही म्हणाली कोण आहे स्वतःला एवढं काय समजायला लागले, असा अर्थ काढते. लग्नात माझ्या ज्ञानेश्वरी आणि तुळस दिली पप्पांनी, मम्मीनं पप्पांनी, आईवडिलांनी, आम्ही मम्मी भाऊ म्हणतो. आणि लग्नात पूजे दिवशी मला माझ्या आजसासऱ्यांनी तुकाराम गाथा दिली आम्हा नवरा बायकोला. म्हणजे ज्ञानेश्वरी, ज्ञानदेवे रचिला पाया आणि तुका झालासे कळस, अशी माझी कथा. म्हणून मी म्हणते की हे घराणं ह्यांच्यापेक्षा तुलनात्मक म्हणण्यापेक्षा पण आजोबा मला आजोबांनी का करून आणली, तर आजोबा एकदा ॲडमिट होते तेव्हा ते शेजारच्या पर्सनला सांगत होते, ते काहीतरी म्हणले असतील ना, कौतुक काहीतरी केलं असेल, तर ते म्हणाले हो सगळी मेंढरं आमची वळवेल. तेव्हा मी म्हटले असे काय बोलतायत. पण मग नंतर मेंढरं म्हणजे मेंढरं वळवेल म्हणजे काय त्याचा अर्थ मला कळला की घरातलं थोरलं व्हायचं होतं मला की. आणि आजोबा म्हणाले होते की 3 पिढ्या, 2 पिढ्या नीट गेल्या की तिसऱ्या पिढीत ऱ्हास होतो. जर जर एक तर होत नाही, जर झाला ऱ्हास तर त्या तिसऱ्या चौथ्या पिढीला हे होतं, जर तिसरी पिढी नीट नाही लागली तर अवघड होतं. मग ऱ्हास होण्याची पिढी, मग आता मी तिसऱ्या पिढीत आमच्या म्हणजे आजोबांनंतरची तिसरी पिढी आमची ना, आजोबा माझे सासरे त्यांचा मुलगा माझा नवरा. इतकं सगळं चमत्कारिकरित्या घडत गेलं, छान होतं. हे डायमंडमध्ये गुजरातला होते तेव्हा एक 10-12 हजार पगार घ्यायचे. म्हणजे 18-19 वर्षापूर्वी, 18 वर्षापूर्वी 10-12 हजार किरकोळ गोष्ट आहे. आणि भरपूर म्हणजे पप्पाने आमच्या विचारलं, वडिलांनी फोन करून चौकशी केली. स्वभावाला तर ते कधीही जगात कोणीही विचारा, सगळं छान होतं. आणि जेव्हा आमचं एंगेजमेंट झाली तोपर्यंतही सगळं छान होतं. छान म्हणजे घरी पण आमच्या सासरे कमवत होते, सासूबाई कमवत होत्या, दीर नुकतेच भरती झाले होते, छोटा दीर शिकत होता. आणि म्हणजे सगळं वेल. आणि साताऱ्यासारखे आमच्या शाहूपुरीत छान आहे, म्हणजे वेल आहे घर व्यवस्थित आहे, आपलं कष्ट करून त्यांनीही त्यांचं. आणि वडिलांची माझ्या फारशी अपेक्षा नाही, माझी पोरगीला बोलायला लागतं, 20-25 माणसाचं घर तिला थोरलं व्हायचं आहे, म्हणजे ते माझे प्रत्येक स्वप्न त्यांनी पूर्ण केलेत. छान की बाबा स्वभाव आवडला किंवा काय, चला आता देऊया म्हणून. आणि दुसरी गोष्ट जास्त का दिलं गेलं की आमचं नावरूस नावावर पण 36 गुण जुळले, चालू नावावर पण 36 गुण जुळले, मेड फॉर इच अदर असे आहोत आम्ही. सोलमेट्स जे म्हणतात ना, ते कधी करा अभ्यास, सोलमेट्स म्हणजे काय.
आणि जी माझ्या आजीची स्टोरी झाली होती की, आणि वडिलांना म्हणतो ना इंट्युशन, माझ्या वडिलांना येतात ते इंट्युशन. लग्न ठरवताना एकत्र दोघं जेवताना वडील बोलतायत बरं का, बघा जे माझ्या आईचं झालं ते माझ्या मुलीचं नको. म्हणजे प्रसंगांना तोंड द्यावं लागलं. आणि माझे आजोबा पण मेरुलिंगचे मोठे भक्त, त्यांचंही नाव काय शिवराम आणि आजीचं नाव काय तर नर्मदा. मग ते म्हणजे बघा त्यांच्यातून माझे वडील, माझे आत्तू, माझा काका अतिशय कुशाग्र बुद्धी. म्हणजे मी म्हणते की म्हणजे नर्मदेच्या गोटेला भारेत असं की फार कुशाग्र बुद्धी अशी. म्हणजे मग त्याच्यातून आता आम्ही आमची उत्पत्ती किंवा काय. आणि मग नंतर सेम तशी स्टोरी, ज्या माणसाने आजीचं माझ्या लग्न ठरवलं होतं, योगायोगानं त्यांच्याच घरातल्या त्याच्या मुलानं किंवा त्याच्या नातवानाच काहीतरी माझं लग्न ठरवण्याचा योग आला. म्हणजे बघा पिढ्यानपिढ्या कसं, म्हणजे कोण कुणाला कसं काय असेल मागील जन्माचे ऋणानुबंध असतात. आणि जे माझ्या आजी आजोबांचा प्रसंग झाला, आजी आमची मरेपर्यंत अगदी शेवटच्या ह्याच्यापर्यंत म्हणायची की तुझं माझ्यासारखं झालं म्हणजे आणि शेवटी प्रारब्ध पण गोकुळ भरलेलं आहे तुझं, आजी म्हणायची मला. आणि म्हणायची देवता पिक्चरसारखी तुझी स्टोरी झाली, त्याला माणसात आणलास तू. <laughs> म्हणजे नवऱ्याला तर देवता पिक्चरमध्ये नाही का हिरोईन माणसात आणला म्हणून. तसं तर देवाच्या मनात काहीतरी वेगळंच असेल. लहानपणापासून एकतर घडवलं वळण प्रत्येकाला. मी स्वतःला महान समजत नाही आहे, फॉर your kind information. मला फक्त माझे क्लिन्झिंग करायचे. लग्नानंतर माझे 4 सासू असतात, तर मी सगळ्यांचे आभार मानत मानत राहणार आहे फटाफट. माझे सासू सासरे आहेत, 4 सासरे, 4 सासवा, आजसासू, आजसासरे, आजी आजोबा आत्ता नाही आहेत जगात. पण सून म्हणून नाही त्या घरात मी म्हणजे फार लाड कौतुक झालं. म्हणजे मी सासऱ्यांच्या पुढ्यात पण जेवलेली आहे असं. आणि फार लाड झाला माझा. प्रत्येक गोष्ट माझे भरभरून सगळं. पण नियतीच्या मनात वेगळंच होतं. म्हणजे मला पप्पांनी जवळजवळ 2 ट्रक एकुलती एक पोरगी, ह्यांनी काय मागितलं. मला अभिमान का, मी हुंडाबळीवर भाषण केले. मला हुंडा मागणाऱ्या भिकाऱ्याशी लग्न करायचं नव्हतं. ह्या लोकांनी राव हुंडा नाही मागितला, न मागता काय बरंच काय मिळणार होतं यांना माहिती होतं. <laughs> खूप काही दिलं वडिलांनी मला, जवळजवळ 22-23 तोळे सोने दिले होतं बरं का. 2 एक ट्रक म्हणजे सगळा संसार सुईपासून मम्मीने माझ्या, तर माझ्या आईने स्वतःला दागिने साड्या नव्हत्या म्हणजे ठेवल्या होत्या तिला, पण माझं भरभरून म्हणजे सुटकेस भरून माझी ठेवली होती. ते छोटंसं गंगाळंसुद्धा माझ्या मम्मी पप्पाने माझ्या लग्नाच्या आधी, ठरायच्या पण आधी ठेवलं होतं की नाही आमचं नातू त्याच्यात आंघोळ करेल. खरोखर माझ्या सोमने त्यात आंघोळ पण केली. म्हणजे इतकी दोघांनी त्या स्वप्न रंगवलेली ना उमेभाऊंनी, त्यांनी ती स्वप्न पूर्ण केली माझ्या. खूप खूप म्हणजे तरी मी त्यांचे धन्यवाद नाही मानणार आहे, कारण धन्यवाद नाही मानायचे मला, सासरच्यांचे फक्त मानायचे. त्यांनी माझ्या लाईफमध्ये ज्यांनी मला घडवलं, हिते हिऱ्याला पैलू पाडले, त्यांचे सध्या करणारे. माहेरच्यांसाठी स्पेशल दिवस देईन मी. लग्नानंतर माझ्या आयुष्यात आलेला प्रत्येक घटक, माझे सासू सासरे असू देत, माझे दीर जाऊ असू देत, आमच्या भावकीतली लोकं असू देत, आमच्या गावातली लोकं असू देत, परत आंबेदरे गाव ना आमचं, म्हणजे शाहूपुरीत शेजारी पाजारीची लोकं जी सगळी असतील, म्हणजे म्हणजे आता शेजाऱ्यांची सगळ्यांची नावं घ्यायची म्हटलं तर 1 नंबरपासून 7 नंबरपर्यंत अगदी जीवश्च कंठश्च माझ्या गौरीताई, thank you गौरीताई, मी विसरले नाही अजून तो वडापाव. आणि बघाल कधीतरी व्हिडिओ, बागलांचे घर, बागलांचं घर, काकी त्या शेजारचे काका काकी, बारग्यांचं घर. म्हणजे मी सून होते थाप्यांची, पण माझं सून पण 7 घरांनी त्या म्हणजे शेजारी म्हणतो ना आपण, पण फार नाही मी विसरू शकत कोणालाच. माझे चुलत सासू सासरे सगळेच चांगले, त्यांचंही तेवढंच प्रेम, भरभरून मला प्रेम मिळालं. ह्या पोरांनी मला एवढी साथ दिली ना, डोळ्यात पाणी का आलं. गौरीताई, गौरीताईंचा भाऊ भैया, तो सुशांत भैया, ते तर केवढा मोठा डॉक्टर झाला आहे आता. सुशांत भैया असतील, अक्षय, अमित, आशू, अनिकेत, इकडं सौरभ, आणि काय भाऊजींचं नाव, सोनूताईंच्या बर्ग्यांच्या यांचं नाव काय मला त्यांना नावच आठवेना, अनिकेतच ना, त्यांचं नावच मला आठवेना झालं, संकेत. आणि अजून एक संकेत, ते दुसरे बर्गे होते, त्यांना मी भाऊजी म्हणायचे, छोटं पोरगं होतं ते, आता ते मोठं झालं असेल संकेत. लग्न झालं त्यावेळी सगळी शिकत होती, शेजारी पाजारी असून पण घरातल्यासारखं. आणि मला एकच आपलं माझ्या मम्मीचं मी पाहिलेलं ना लहानपणापासून की बाबा सगळ्यांना सगळ्यांशी बोलायचं, मग त्याच तोंडानं आवाज द्यायचा ना, मग ओ भाऊजी, मी नातं लावलं भाऊजीचं नंदेचं, आणि मग गौरीताई, ते त्यांना पण छान वाटायचं पोरांना ताई म्हणतायत, वहिनी, मग मला वहिनी म्हणायची, असं तसं. खूप मला मुलांनी साथ दिली. गौरीताई तर सोमच्या वेळी मी प्रेग्नंट होते तेव्हा वहिनी आमच्या हळूहळू चला, हाताला धरून चालवणार. परत क्लास मी घ्यायचे तर हीच सगळी जनता होती माझ्याकडे क्लासला, मग सगळे क्लासला यायचे, मग आम्ही मस्ती करायचो, मग जायचं ट्रिपला, मग आम्ही फिरायला जायचं. असं एकदा ग्रंथ लावला होता मी असंच, तर मी रोज दत्त मंदिर लांब आहे आमच्या इथून, मग मी रोज दत्त मंदिरला जायचे की सगळी लहान मुलं कशी सगळी आईच्या मागं, तसं वहिनीबरोबर आम्ही चाललो आहे. मग दर्शन घ्यायला सगळी जत्रा आम्ही जायचो, माझ्याबरोबर सगळी मुलं यायची, मुलं मुली आशुताई वगैरे सगळे.
मग आम्ही आता आहेत सगळे पुण्यात बऱ्यापैकी आहेत, पण आम्ही भेटत नाही. मी सध्या कोणालाच भेटत नाही आहे मी. आणि ठीक आहे, सगळ्यांचे आभार. म्हणजे मला बागलांनी केलेला लाड, काकींनी दिलेली साथ, छोट्या काकींनी असू दे, मोठ्या काकींनी असू दे, अनुताई, राहुल भाऊजी, सगळ्यांचंच आभार मानते. कुठल्याही मागचे भाभी किंवा सोनूताई, त्या भैया, बरेच बरेच परत इकडे परत आलो इकडे खाली की दादांचे मित्र आमच्या किंवा मग माझे माहेरचे लोकांना ते ओळखत होते, लावण काकांचं वगैरे किंवा घरातले सगळेच रिलेशन्स सगळे असणारे काटे काका, सगळ्यांचेच रिलेशन छान आपले. आणि.